मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी Lalit Mali. आपण उभो आहोत शेतकरी पुतळा पारोळा रोड ते वरखडे रस्ता, अ, कचरा डेपो, तसेच तिथून तर नदी किनारे अनिल अण्णांनी, कार्यसम्राट अनिल अण्णांनी बनवलेल्या रस्त्यांपर्यंत जॉईंट होणारा हा रस्ता आताच आपले कार्यसम्राट अनिल अण्णा गोटे यांच्या संकल्पनेतून हा रस्ता या ठिकाणी तयार होत आहोत. मित्रांनो, तुम्हाला सांगायला अतिशय आनंद वाटतो की सी आर एस फंड शेहेचाळीस कोटी मधून बिलाडी चौफुली ते शेतकरी पुतळा पारा रोड पर्यंत हा रस्ता तयार. जुने धुळा हा शहराचा मूळ भाग आहे आणि जुन्या धुळ्यापासूनच लगत असलेला हा रस्ता आता होत आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये शहराच्या पूर्वेकडचा भागच वाढला नाही. याचं कारण असं होतं की कोणत्याच लोकप्रतिनिधीकडे इकडे लक्ष देण्यात आलं नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे जोडणारा एकमेव जो जुना आग्रा रोड आहे त्याच्यावर रहदारीचं जे प्रमाण आताच एवढ्या प्रमाणावर झालेलं आहे, त्याला पॅरलल रस्ते करणं खूप महत्वाचं होतं. अण्णांची जी दूरदृष्टी आहे, आपण यापूर्वी पाहिलेलं आहे की अण्णांनी नदी किनारे सुमारे अकरा किलोमीटर रस्ते या ठिकाणी रहदारी डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी केलेले. त्याच्यानंतर ऐंशी फुटी रस्त्याचं काम अण्णांनी केलेलं. अण्णांच्या कामांची जी काही क्वालिटी आहे, आपण तो काही झुलता पूल पाहतोय, त्या अकरा किलोमीटर मधनं त्या रस्त्यांच्या बारा टक्के बिलोच्या रकमेमधनं तो बनवलेला झुलता पूल आहे. तर मित्रांनो बघा की एक नेता कशा पद्धतीने शहराचा विचार करून दूरदृष्टी ठेवून काम करतो आहे. अशा नेत्याला आपल्याला वीस तारखेला मशाल या निशाणीवर मतदान करून प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.